टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, हा नाव काय तुझं रे?
अजय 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 राठोड.
पूर्ण मराठीत बोल. कुठला आहेस तू?
चाळीसगावचं.
चाळीसगाव. अच्छा.
माझ्याकडे नंबर पण आहे त्याचं.
कुणाचं?
त्याचा नंबर पण आहे माझ्याकडं, दोघांचं, दोन दोन जण आहे डायरेक्ट त्याचं.
बर.
हां, लावू का त्यांना फोन मी?
अरे काय झालं विषय काय तर सांग ना मला. चाळीसगाव मधून बोलतोय तू. नाव काय तुझं? अजय राठोड.
अजय बळीराम राठोड.
बर, काय झालं विषय तुझं?
म्हणजे विषय काय आहे, ते फेसबुकवरती मी बघितलं होतं कॅमेरा, तर त्याला मी व्हॉट्सअपवरती मेसेज केलं, त्यांनी पण मला मेसेज केलं होतं.
हं.
मेसेज केला मला पण, पण त्यांनी सांगितलं की पैसे सेंड कर मला.
कुठं कुठं गुप्त आहे. बर बर, हां.
त्याने मी मग नंतर त्याला 2000 सेंड केलं होतं.
बर.
अजून त्याने सांगितलं की मी पार्सल आलं आहे का, अजून 2000 सेंड कर, तुझं पार्सल देतो का मी.
बर.
मग त्याला 2000 सेंड केलं. नंतर त्याचं फोन मी केलं, फोन उचलत नाही त्याने. असं झालं आहे.
हॅलो.
हॅलो, आवाज येत नाही का?
अरे तू फेसबुकवरून तुझं माहिती झाले काय?
हां, माझ्याकडून झालं आहे सर.
बर.
करा ना भाऊ काहीतरी.
FB वर काय बघितलं होतं फेसबुकवर? तू काय मागवलं होतं?
आहे कॅमेरा. कॅमेरा
कॅमेरा. कुठला कॅमेरा?
निकॉनचं कॅमेरा होतं.
कशाचा?
निकॉन.
निकॉनचा कॅमेरा. कितीचा होता कॅमेरा?
ते 4000चं होतं.
4000 रुपयाचा कॅमेरा. 4000 रुपयाला कॅमेरा भेटेल का, माहिती आहे का तुला?
नाही, झाला आता माझ्याकडनं ते चुकी.
शाळा किती शिकलाय तू?
12वी.
12वी. 12वी शाळा शिकलाय. चालू आहे का सोडला?
नाही, झाले 12वी, तर ॲडमिशन घेतलं आहे.
12वी झाले का? आणि 4000 रुपये पे केले ते फेसबुकवर बघून ना ॲड? फेसबुकवर बघून ॲड पाठवलं पैसे आणि
नाही, फेसबुकवरती डायरेक्ट, म्हणजे ते फेसबुकवरती आले ना मी तसं, म्हणजे व्हॉट्सअपवरती यायचं मी डायरेक्ट, म्हणजे मेसेज त्यांना मेसेज टाकलो मी.
हां. हां.
त्याने लगेच मला ते फोटो वगैरे पाठवलं मला कॅमेराचं, आणि लगेच मला व्हॉट्सअपवरती फोन केला त्याने नंबरवरती.
हां. बर.
तुम्हाला 2000 रुपये पाठव का तुम्हाला कॅमेरा आजच डिलिव्हरी पाठवतो का 4 वाजेपर्यंत.
बर.
मग 4 वाजेपर्यंत ते मी 2000 टाकलं त्याला. नंतर मग मी सांगितलं त्याला की डिलिव्हरी इथं येणार तेव्हाच मी पैसे देणार म्हटलं.
हां.
मी पण असं सांगितलं त्याला, पण असं म्हणायला लागलं तू डिलिव्हरी आली का गावात, डिलिव्हरी आली का? म्हटलं आली नाही डिलिव्हरी, तू पैसे सेंड कर का, मी लगेच डिलिव्हरी तू हातात देतो.
डिलिव्हरी पण
बर, एक भाषा तू गोरमाटीमध्ये आणि एक भाषा मराठीमध्ये बोलायला तू. 12वीला शाळा शिकतोय म्हणतो, एक भाषा मराठीमध्ये एक भाषा गोरमाटीमध्ये बोलतोय. हा, आणि तू 12वी शिक्षण घेतोय आणि तू तसे फ्रॉड गोष्टीच्या नादी जातोय म्हणल्यावर, हा येड्यासारख्या गोष्टी बोलतोय आता तू.
हां. झालं, आता काय करणार मग?
हा,
झालं माझं, पहिल्यांदा झालं माझ्याशी.
पहिल्यांदाच होते, पहिल्यांदाच पैसे जाते आपल्याकडं. आई वडील काय करतात?
आता समजलं मला की आई वडील शेती वगैरे करतात.
आई वडील शेती करतात का? बर, शेती करतात का?
माझ्याकडे नंबर पण आहे, दोघांचा नंबर आहे.
कोणाचा दोघांचा नंबर आहे?
त्या दोघांचा जे मला ते उल्लू बनवले ना, त्यांना दोघांचा.
बर, आता नसतं या. हां, कसं माहित आहे का,
वापस नाही करणार का ते पैसे?
पैसे वापस नाही करत ते पैसे रिटर्न.
लय फ्रॉड दिसतात मला, मग पहिल्यांदाच पाहिलं.
लय फ्रॉड, लय फ्रॉड नाही, तू जे बोलतोय तुझ्यापेक्षा फ्रॉड.
आणि मी लय फसलो त्याच्यात, म्हणजे पहिल्यांदा झालंय. मला माहित होतं की असं करणार आहे ते.
विचारापेक्षा फ्रॉड असते भरपूर.
मी विचार केला असता ना तर न टाकला असता ना.
आई वडील काय करतात तुझे?
शेती वगैरे करतात.
शेती किती एकर शेती?
काय 5 एकर.
बर, पैसे भरपूर वाटते तुझ्याकडे म्हणून पाठवणार वाटते.
नाही नाही, कशाला पैसे, पैसे नाही भरपूर.
विचार करायचं, शिक्षण घेतो होतं. हां,
नाही, आता झालं माझ्याकडनं त्याच्यामुळे.
झालंय माझ्याकडनं म्हणणं असं नाही करायचं होतं.
म्हटलं लावू तुम्हाला फोन, म्हटलं करणार तुम्ही, म्हटलं मदत काहीतरी.
हा, काय म्हणतो?
म्हटलं लावू सचिन भाऊला, म्हटलं काहीतरी मदत करणार म्हटलं.
एक बोलू का, ऐकून घे.
बोला ना.
फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि यूट्यूबचे सगळे गोष्टी फेक असतात.
हा.
फसवणूक करणारी गोष्टी फेक असतात सगळे.
हो, आता तुमचे पूर्ण ऐकणार मी, आता काहीच नाही. आपल्याला त्या गोष्टीमध्ये पडायचं पण नाही आता.
लोकांना फसवत असतात आणि
हा.
हा, चुकीचं आहे ना असं काय?
आता काय तेच फसलो.
हा,
हा.
चुकीचं आहे ना असं.
अशा फ्रॉडच्या नादी लागायचं नाही तात्या. हा, शिक्षण घेत असताना आपलं शिक्षण घ्यायचं. आणि तुला कॅमेराची काही गरज आहे तुला मोबाईल आहे म्हणल्यावर?
नाही, असंच घेणार होतो, म्हणजे आवड आहे मला थोडं. कॅमेरा एडिट पण करतो, कॅमेरा शूटिंग पण करतो ना मी. मला लागत होतं त्याच्यामुळे थोडं घ्यायची तयारी होती, पण मला हे fraud त्याच्यामुळे समजलं नाही मला, त्याच्यामुळे पूर्ण.
बरं, मग घ्यायचं म्हणल्यावर कुठल्या दुकानामध्ये जाऊन घ्यायचं ना. हा,
मला वाटलं की बघू बा ट्राय करून. आता fraud झालं, मला काय माहिती एवढं. कोणाला पण विचारलं पण नाही मी की असं करतात.
बघून घ्यायचं मग काय कॅमेरा घ्यायचं म्हणजे कुठल्या दुकानामध्ये जाऊन घ्यायचं. काय लय मोठी गोष्ट आहे.
हां तेच.
वेळ जर करायचं म्हणलं चुकीचं आहे. हा, चुकीचं आहे मित्रा, चुकीचं आहे. आपले आई वडील शेतकरी आहेत. किती भाऊ तुम्ही? भाऊ किती तुम्ही?
चार भाऊ आहे.
बहिणी?
बहीण एक.
लग्न झाले का?
हा, लग्न झाले.
सगळ्यात मोठं कोण आहे?
सर्वात मोठं भाऊ आहे.
मोठे भाऊ काय करतात?
काय मोठे भाऊ सेक्युरिटीमध्ये काम करतात.
बघ, सेक्युरिटीमध्ये काम होतं आणि तू असं काम कर.
झालं आता काय करणार.
पैसे कोण कोण आई दिले का वडील दिले पैसे?
नाही, मी पण बाहेर जॉब करतोय. गावात आलो होतो मी लग्नासाठी, झालं असं माझ्याकडनं.
हॅलो.
हा.
बोल. हॅलो.
हॅलो.
बोल ना, बोल.
मी नंबर सेंड करू का तुम्हाला? त्यांच्याशी बोलून बघा.
आता आता काय ना म्हणते तुला त्याने?
हा,
आता काय म्हणाले त्याने तुला?
मला काय फोन नाही उचलत ना माझा तो.
फोन नाही उचलला तर आता काय करते माहितीये का, ऐकून घे.
हा.
तुला येड्यात काढले, तुला पोस्ट पाठवून देतो तुला मी कॅमेरा, असं बोलले ना.
हम्म.
आता कुठलं पाठवत नसेल ते, आता तुला फोन उचलले नाही तर तुला फोन करतील ते.
हम्म.
हा, काय म्हणतील माहितीये का, आणखीन एक 2000 पाठव, इथं काय तुझ्या घराच्या गल्लीमध्ये आले, ते गाडीमध्ये पेट्रोल संपले, असं संपले, तसं संपले म्हणून येड्यात काढत असतात.
हम्म. हा.
आणखीन पैसे मागतात तिने.
हम्म.
तर एक रुपये द्यायचं नाही पैसे. तर फोन उचलले का तर चांगला त्याला चांगलं तुझ्या आपल्या बंजारा भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकव त्याला.
हम्म. जाऊ दे आता, झालं चुकी आपल्याकडं. नाही.
अरे तुझ्यावर चुकी झाली मान्य करतो मी. तुला काय बोलतो कळते का तुला?
हा हा समजते मला.
ते फोन उचलला आई झवाड्या ना, त्याला चांगलं भाषेमध्ये त्याला चांगला तडका शिकू त्याला.
हा ना तेच.
तुलाच नाही असे गोरगरीब मुलांना भरपूर मुलांना येड्यात काढतात ते. भरपूर मुलांना येड्यात करतात असे.
हा भरपूर जणांना.
तुलाच नाही असे भरपूर लोकांना येड्यात काढतात
हा.
हां, त्याला त्याची चक आई बहीण काढायची आई घालेल त्या. किती सावधान करू रे, असे फ्रॉड गोष्टीपासून सतर्क आणि सावधान राहा म्हणल्यावर लोक आणखी तरी पण बळी पडतात.
मी बघितले तुमचं व्हिडिओ पण बघतोय रोज बघतोय.
व्हिडिओ बघून तर मग बळी पडला का? हा,
नाही व्हिडिओ बघून नाही, म्हणजे अचानक झाला माझ्याकडनं. म्हणजे मला असं वाटलं की बा हा फ्रॉड नसेल, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये गुंतलो मी.
असं आहे का?
हां.
हॅलो.
मी बघितले तुमचे व्हिडिओ बघितले, पूर्ण व्हिडिओ बघतो.
बर.
नंबर पण सेव्ह आहे तुमचं, स्टेटस पण येते मला.
हां,
हां. पंकज राठोडला ओळखतात का?
बोलतो रे बाळा, ते नाही पंकज राठोड आपल्या गावातलं ते काम करत होता. हां, पण असं चुकीचं आहे ना, तुझं काम करणं चुकीचं आहे ना.
हां. हां.
हां,
हा ना तेच ना मग तसं.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, असं असं करू नये. चुकीचं आहे, असं नाही करू नये बाबा. पहिले चौकशी करायला, तिथल्या फालतू गोष्टीच्या नादी लागून पैसे पाठवतात तुझ्याकडं. पैसे झाडाचे पैसे वाटते झाडावरले,
नाही.
झाडावर लागले वाटते तुला.
नाही कशाला झाडावर.
आम्हाला पण दे 5,000 रुपये. मला पण 5,000 रुपये दे मग, तू त्यांना पाठवले मला.
हा का?
कसं हसतो रे आता? हा, 10वी शाळा शिकतो म्हणलं, सॉरी 12वी शाळा शिकतो म्हणलं तर लक्ष लावून आपण लक्ष शिक्षणावर ध्यान ठेवायचं. असले फालतूच्या गोष्टीकडे लक्ष नाही ठेवायचं, ठीक आहे?
हो.
कळालं का? अशा फालतूच्या गोष्टीकडं लक्ष नाही ठेवायचं,
हा ठीक. ठीक आहे.
ठीक आहे?
ओके.
फ्रॉड गोष्टीला नादी लागू नको. त्यांचा जर फोन आलं तुला काय बोलायचं शिकवलं की तुला?
हा डायरेक्ट शिवाय द्यायच्या ना त्यांना.
बॅट किंवा तिच्या आईला झवलं, त्याच्या आई झाले पैसे नाही देत तिने. लय फ्रॉड आहे ते, त्यांना काम नसतं त्यांना.
हा. हा तेच ना.
हां, अशा लोकांना फ्रॉड फ्रॉड असं फ्रॉड काम करायचं, ठीक आहे?
त्यांना काय भेटतात नेमका ते फ्रॉड करून एवढं?
त्यांना काय भेटतं म्हणलं, तुझे पैसे भेटले नाही का त्यांना?
हा ना मग तेच ना मग.
हा, त्यांना काय भेटतं म्हणलं, तू काय बोलतो? येडीस तू येडं. 12वी शाळा शिकतो काय करतोय तू रे?
हा.
त्यांना काय भेटलं? तुझे पैसे गेले नाही, त्यांना खुशी झाली नाही आता? तुझ्यासारख्या लोकांना रोज 10-15 लोकांना खपवतात ते.
हा ना मग.
हा, त्यांना काय भेटतं म्हणलं, तुझे पैसे भेटले नाही. आता कळालं का तुला?
हा समजलं.
हा, ठीक आहे.
ठीक आहे.